शिवसेना पक्षाला घडवणारे बाळासाहेब ठाकरे यांचा उद्या स्मृतिदिन आहे. दादर परिसरामध्ये याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करून बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त गरजू रुग्णांना रक्तदान करण्यासाठी आवाहन सुद्धा केलं जात आहे आणि या संदर्भातले बॅनर सुद्धा दादरच्या परिसरामध्ये झळकतायत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
शिवसेना पक्षाला घडवणारे बाळासाहेब ठाकरे यांचा उद्या तेरावा स्मृतिदिन आहे आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते जे आहेत ते मुंबई येथील दादर परिसरामध्ये असणारा जो बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतीस्थळ आहे त्या ठिकाणी येतात आणि आपण जर पाहिलं तर संपूर्ण दादर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे बॅनर आहे ते कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लावण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर अनेक वेळा अनेक रुग्णांना जे आहे ते रक्तांचे जी कमी जी आहे ती अनेक वेळा भासत असते आणि या स्मृतिदिनानिमित्त आपण जर पाहिलं तर एक जाहीर आवाहन जो आहे तो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे की आपण बाळासाहेब ठाकरे यांचा उद्या स्मृतिदिनानिमित्त मोठ्या संख्येने सहभाग व्हावा आणि रक्तदानमध्ये सहभाग व्हावा आणि आपला रक्त जो आहे तो गरीब रुग्ण जो असो किंवा गरजू रुग्ण असो त्याला द्यावा आणि मोठ्या संख्येने लोकांना जो आहे आवर्जून करणारा आणि लक्ष वेधणारा बॅनर जो आहे तो संपूर्ण दादर परिसरामध्ये लावण्यात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून जे कार्यकर्ते आहेत ते या दादर परिसर असताना जो बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतीस्थळ आहे त्या ठिकाणी येणार आहे आणि मोठ्या संख्येने जे रक्तदान शिबिर आहे त्याच्यामध्ये देखील सहभाग घेणार आहे. आणि आपण जर संपूर्ण परिसर पाहिला तर मोठ्या संख्येने जे बॅनरबाजी करून कुठेतरी बाळासाहेब ठाकरे यांची आठवण देणारी ही संपूर्ण बॅनर जी आहे ती दादरमध्ये लावण्यात आलेली आहे. त्यामुळे उद्या ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून जे कार्यकर्ते दादर येथील जो छत छत्रपती शिवाजी महाराज पार्क जो बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आहे त्या ठिकाणी येणार आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली व्यक्त करताना दिसून येणार आहे. पुढे जाणले अन्विसा रिजवान शेख, N D T V Marathi, Mumbai.